क्षुल्लक कारणाने किंवा वागण्यानं सुरू झालेला वाद कोणत्या थराला जाईल हे सांगता येत नाही. असाच प्रकार घडलाय जालन्यात, जिथं चूक स्वतःचीच होती पण राग डोक्यात गेल्यानं त्या व्यक्तीनं डायरेक्ट बंदूकच काढली. नेमकं काय झालं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. jalna शहरातील उडपी चौकात सूरज डेली नीड्स आणि कोल्ड्रिंक सेंटर आहे. 26 मेला रात्री 10 वाजता दुकान मालक सूरज आणि त्यांचा भाऊ लखन भुरेवाल हे दुकानात बसले होते. तेव्हा सामान घेण्यासाठी दुकानात जय कन्हैयालाल भंडारकर आणि शेख शाहिद शेख सलीम हे दोघे दुकानात आले. त्यांनी कोल्ड्रिंक आणि पाण्याची बाटली घेतली आणि त्याच वेळी त्यातील शेख शहीद यानं बॉटलचे पैसे सूरज यांच्या अंगावर फेकले. दुकानदार सूरजनं यावर आक्षेप घेऊन समजावून सांगितलं आणि त्याच वेळी ते दोघेही शिवीगाळ करत निघून गेले. त्यानंतर 10:45च्या सुमारास एकूण तिघे पुन्हा दुकानावर आले. तेव्हा शेख शाहिद यानं त्याच्या जवळची बंदूक काढून सूरज समोर धरून शिवीगाळ सुरुवात केली. त्यानंतर 10:45च्या सुमारास एकूण तिघे पुन्हा दुकानात आले. तेव्हा शेख शाहिद यानं त्याच्या जवळची बंदूक काढून सूरज समोर धरून शिवीगाळ सुरू केली. स्वतःला वाचवण्यासाठी सूरजनं शेख शाहिदला पकडलं आणि त्याच्या दोन साथीदारांनी सूरजला जबर मारहाण केली. दुकान मालकाला मारहाण करताना त्याच्यात झटापट झाली आणि त्याच वेळेस त्यांचा भाऊ लखन हा देखील तिथं होता आणि त्यांनी ती बंदूक हिसकावण्याचा प्रयत्न केला, पण दरम्यान तिघंही तिथून पळून गेले. या प्रकरणी सूरज यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात जय भांडारकर आणि शेख शाहिद यांच्या विरोधात तक्रार दिली आहे आणि गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. दरम्यान ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे आणि त्यामुळं शहरात एकच खळबळ माजली आहे. जालन्याहून सुयोग खर्डेकरसह ब्युरो रिपोर्ट, lokmat.com.